जनकल्याणाची दुवा मागण्यासाठी निलंग्यातील इज्तेमाला अलोट गर्दी. निलंगा शहराला आले यात्रेचे स्वरूप. मुस्लिम धर्मियांचे सामाजिक धार्मिक एकतेचा संदेश शिकवण देणारा जिल्हास्तरीय इज्तेमा घेण्याचा मान निलंगा शहराला मिळाला. जनकल्याणची अल्लाकडे दुवा मागण्यासाठी मंगळवारी इज्तेमाच्या ठिकाणी अलोट गर्दी झालेली पाहायला मिळाली. संपूर्ण निलंगा शहराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दिनांक 30 व 31 डिसेंबर रोजी निलंगा येथील ईदगाह मैदानावर जिल्हास्तरीय इज्तेमाचं यशस्वी आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी 2 दिवसांपासून शेकडो truck, buses, jeep, car, tempo, रिक्षा, दुचाकी आदी वाहनांतून लाखोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव इज्तेमास्थळी पोहोचले होते. या इज्तेमासाठी आलेल्या मुस्लिम भाविकांसाठी संयोजकांच्या वतीनं विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. इज्तेमा परिसरात चहा, नाश्ता, जेवण, शुद्ध पाणी, प्रसाधनगृह आदींची चांगली व्यवस्था ठेवण्यात आली आहे. या इज्तेमा परिसरात प्रत्येक ठिकाणी पिण्याचं पाणी, जेवण, नाश्ता, वजूखाने, स्वच्छतागृह, रुग्णालय, औषधी, रुग्णवाहिका, अग्निशामक बंब, तज्ज्ञ डॉक्टर्स आदींची व्यवस्था करण्यात आली असून हजारो स्वयंसेवक इज्तेमाला येणाऱ्या साथी भाविक यांची खिदमत सेवा करण्यासाठी परिश्रम घेत होते. दुसऱ्या दिवशी मंगळवारी जोहर, असर व मगरिबचं नमाज झाल्यानंतर इस्लामचे अभ्यासक व धर्मगुरू बयान प्रबोधन करताना म्हणाले, इस्लाम धर्मात अल्लाह व रसूलची शिकवण अत्यंत महत्त्वाची आहे. जीवन हे क्षणभंगूर असल्यामुळं मृत्यूनंतर प्रत्येकानं केलेल्या पाप पुण्याचा हिशोब द्यावा लागणार आहे. त्यामुळं जीवनात प्रत्येकानं सत्कार्य करण्याची गरज असून 5 वेळा नमाज पढणे, कुराणचं वाचन करणं तसेच अल्लाहची भक्ती व अल्लाहचे शेवटचे प्रेषित दूत मोहम्मद पैगंबर सल्ल यांनी दाखवलेल्या मार्गानुसार जीवन जगण्याचा सल्ला मौलानी यांनी प्रबोधनातून दिला. प्रत्येकानं पवित्र कुराणचं शिक्षण घेतलं पाहिजे. केवळ शिक्षण घेऊन चालणार नाही, तर ते त्याची शिकवण आपल्या आयुष्यात उतरवून आचरणात आणली पाहिजे. लहान मुले, स्त्रिया यांना नमाजचं महत्त्व पटवून द्यावे, कारण नमाज ही खऱ्या अर्थानं खऱ्या जीवनाचा खरा मार्ग आहे. त्याद्वारे जगातील आयुष्य व त्याचप्रमाणे मृत्यूनंतरचं आयुष्य सुखकारक करू शकतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं आपल्यासह आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पवित्र कुराणची शिकवण दिली पाहिजे व त्याची शिकवण सर्वांपर्यंत पोहोचवणं प्रत्येक इस्लाम धर्मियाचं कर्तव्य आहे. जे आई वडील ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वेळप्रसंगी उपाशी राहून मुलांचा सांभाळ करतात, आज त्याच मुलांकडून आई वडिलांचा सांभाळ केला जात नाही, ही दुर्दैवी बाब आहे. मात्र परमेश्वराचं नामस्मरण व आई वडिलांची सेवा हाच स्वर्गाचा मार्ग आहे, असंही त्यांनी प्रबोधनातून सांगितलंय. लाखो भाविकांच्या गर्दीनं परिसर फुलला.
जिल्हास्तरीय इज्तेमासाठी शेकडो वाहनातून मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव इज्तेमासाठी एकत्रित आले होते. इज्तेमाकडे येणारे रस्ते वाहनांच्या गर्दीमुळे फुलून गेले असून ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला वाहनं थांबून स्वयंसेवक व नागरिक या भाविकांना थंडगार पाणी, खाद्यपदार्थ, थंडपेय आदींचा पाहुणचार करून त्यांचे आदरातिथ्य करताना दिसून येतात. या इज्तेमास्थळी लाखो भाविकांनी गर्दी केल्यामुळे इज्तेमाचा परिसर गर्दीनं फुलला. एवढा मोठा जनसमुदाय इज्तेमामुळे एकत्रित आल्यानं अनेक जण भारावून गेले होते. मान्यवरांनी दिल्या भेटी. इज्तेमाच्या दुसऱ्या दिवशी ईदगाह मैदानावर राज्याचे कॅबिनेट मंत्री बाळासाहेब पाटील, खासदार शिवाजीराव काळगे, राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंखे, माजी पंचायत समिती सभापती अजित माने आदी मान्यवरांनी इज्तेमाच्या ठिकाणी भेटी दिल्या. उपस्थितांची गैरसोय टाळण्यासाठी खबरदारी. इज्तेमाला 50 एकरपेक्षा जास्त जागेवर मंडप, विविध खाद्यपदार्थांचे 200 हॉटेल्स, ना नफा ना तोटा या तत्वावर 6 खाण्यापिण्यासाठी झोन, 1200 वजूखाने, 200 आंघोळीसाठी बाथरूम, 200 शौचालय बांधण्यात आले होते. तसेच 2 दवाखाने, 14 मोफत चहापानची ठिकाणं, पाण्यासाठी 10 लाख लिटर क्षमतेच्या 3 टाक्या उभारण्यात आल्या होत्या. या ठिकाणची व्यवस्था पाहून उपस्थित बांधवांनी आयोजन कमिटीचं कौतुक केलं. हिंदू बांधवांची उपस्थिती लक्षणीय. हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन देणारे शहर म्हणून निलंगा शहराची ओळख आहे. या ठिकाणी कोणतेही धार्मिक कार्यक्रम असोत, हिंदू व मुस्लिम बांधव हिरिरीनं कार्यक्रमात सहभागी होत असतात. तब्बल 14 वर्षानंतर निलंगा शहरात इज्तेमा होत असल्यानं ईदगाह मैदानावर शहर व तालुक्यातील मोठ्या संख्येनं हिंदू बांधवांनी उपस्थिती लावून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. एवढंच नव्हे तर गोड मिठाईवर ताव मारत मोठ्या प्रमाणात कपडे व इतर साहित्यही खरेदी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.